Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवार व शरद पवार एकमेकांपासून दुरावल्याचं पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि पक्षचिन्ह अजित पवारांच्या गटाला मिळालं. या पक्षफुटीनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांची सरशी झाली, तर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी बाजी मारली आहे. विधानसभा निवडणूक निकालानंतर पहिल्यांदाच आज अजित पवार व शरद पवार यांची भेट झाली. या भेटीतून अनेक राजकीय तर्क वितर्क सुरू झाले असतानाच अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार यांनी मोठं विधान केलंय. विधानसभा निवडणूक निकालानंतर अजित पवार व शरद पवारांनी पुन्हा एकत्र यावं अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. त्या संदर्भात बरीच चर्चा पाहायला मिळते. विशेषतः लोकसभा निवडणुकीवेळी शरद पवार व त्यांच्या पक्षावर परखड टीका करणाऱ्या अजित पवारांनी व त्यांच्या पक्षाने विधानसभा निवडणुकीत मात्र ही गोष्ट करणं टाळल्याचं दिसून आलंय. त्यामुळे दोन्ही दिग्गज पवार पुन्हा एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली. त्यात युगेंद्र पवार यांनी केलेल्या विधानामुळे त्यात अधिक भर पडली. शरद पवारांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांनी आज सहकुटुंब दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार, मुलगा पार्थ पवार व पक्षातील इतर महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्यामुळे या भेटीतून राजकीय तर्कवितर्क लावले जात आहे. या संदर्भात युगेंद्र पवारांनी भेटीनंतर माध्यमांशी साधलेल्या संवादात सूचक विधान केलंय. युगेंद्र पवार यांनी आपण दरवर्षी वाढदिवशी शरद पवार जिथे असतील तिथे त्यांची भेट घेण्यासाठी जातो असं सांगितलंय. मात्र त्याच वेळी अजित पवार तिथे येतील हे आपल्याला माहित नव्हतं असंही ते म्हणाले. अजित पवार येणार होते हे मला माहिती नव्हतं. आमच्या कुटुंबानं नेहमीच कौटुंबिक संबंध वेगळे ठेवले. शरद पवारांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस असल्यामुळे जाऊन भेटलं पाहिजे या भावनेने ते आले असतील असं युगेंद्र पवार म्हणाले. दरम्यान इतकं टीकेनंतर आता भेटीगाठी होत असल्याबाबत विचारणा केली असता एवढ्या मोठ्या प्रमाणावर टीका वगैरे झाली नसल्याचं युगेंद्र पवार म्हणाले. एकतर एवढी मोठी टीका वगैरे दोन्ही बाजूनी झाली नाही. कुणीही निवडणुकीत पातळी सोडलेली नाहीये. आमचं कुटुंब कधी तसं वागत नाही. शेवटी राजकारण एका बाजूला असलं पाहिजे, विचार वेगळे असले पाहिजे. आता ते वेगळे झालेत, पण कुटुंब नेहमी एकत्र आलं पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्नही केले पाहिजेत. असाच आजचा हा प्रयत्न असेल असं त्यांनी नमूद केलंय. तसेच दोघांनी एकत्र यावं यासाठी कार्यकर्त्यांच्या भावना असतील, पण त्याबाबत मी काही बोलू शकत नाही. या संदर्भात दोन्ही पक्षांचे ज्येष्ठ नेते निर्णय घेतील असं युगेंद्र पवार म्हणाले. त्याचवेळी या भेटीकडे शंभर टक्के कौटुंबिक दृष्टिकोनातूनच पाहावं असं सांगायलाही युगेंद्र पवार विसरले नाहीयेत. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.